जिल्हा परिषदेच्या निवडणुकी जिल्हा परिषदेच्या निवडणुकी संदर्भामध्ये या कुरुल गटातून आमचे मित्र उमेशदादा पाटील उभारलेले आहेत. त्यांच्या खाली पंचायत समितीला आमचे धनाजी माळी उभारलेले आहेत. आणि मग माझे दोन सहकारी ज्यावेळेला कुरुल विभागातनं या गटातून निवडणुकीला उभारलेले आहेत, तर त्यांना विजयी करण्यासाठी या तालुक्याचा आमदार म्हणून मी सकाळी अकरा वाजता कुरुलमधून डोर टू डोर प्रत्येक घरामध्ये जाऊन आमच्या दोन्ही उमेदवारांना मतदान करा असं आवाहन करण्यासाठी माझा प्रचार चालू चालू होता. आता जवळजवळ सात वाजले, आठ वाजलेले, अजून दोन तास आहेत आपल्याला.
हा वहिनी, सात तारखेला मतदान आहे.
अजून दोन तास शिल्लक आहेत. अजून मला दोन गल्लीत जायचं आहे.
जसं विधानसभेला आपला बाबासाहेबाचं लेकरू तुम्ही आमदार म्हणून मला निवडून पाठवलं, तसंच उद्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणूक आहे.
ते दोन गल्ली केल्यानंतर ना कुरुल गावामधलं एकही घर
आपलं चिन्ह घड्याळ, आपल्याला दोन मतं करायचे, एक झेडपीचं मतदान जिल्हा परिषदेचं आणि एक पंचायत समितीचं मतदान.
मी सोडलं नाही. माझ्या मायबाप जनतेला माझे दोन्ही उमेदवार प्रचंड मतांनी विजयी व्हावे
तू लक्षात ठेव, आपली घरची सगळी मतदान केंद्रावर बरोबर जाऊन, आलं लक्षात, फक्त घड्याळ आणि घड्याळ, आता गडबड करसाल कमळाबाई आपली नाही, ती बाबासाहेबांची झाली नाही आणि आपली कधी होणार आहे, म्हणून चुकून हे करू नका.
अशी मागणी मी या तालुक्याचा आमदार म्हणून त्यांच्याकडे केलेली आहे. कुरुलमध्ये विधानसभेच्या निवडणुका झाल्या त्यावेळेला नुसत्या कुरुल गावात तब्बल अकराशे मताचं लीड हे मला कुरुल गावानं दिलं.
हा, म्हणून मी घरोघरी फिरायला लागलोय. ते आपलं मतदान हे आपलं घड्याळाला टाकायचं.
त्यामुळे कुरुल गावावरती माझी प्रचंड अशी श्रद्धा आहे.
कोणाचं आहे?
दुसरं, गेल्या पंधरा दिवसापूर्वी
निळी टोपी कोणाची आहे? तुमचंच आहे. हा बरं का?
माझ्या इथल्या सगळ्या सहकाऱ्यांनी कुरुलची जी आपली देवी आहे केचू आई, तिला नवस केलं होतं.
हा, जय भीम.
ते नवस फेडण्यासाठी मी आणि माझी पत्नी आलो होतो. आम्ही केचू आईचं बी दर्शन घेतलं, नवसही फेडला. तिथं आम्ही पूर्ण कुरुलकरांना या गावातून सगळे माझे सहकारी तिथं केचू आईच्या ठिकाणी उपस्थित होते आणि चांगल्या पद्धतीचं कुरुल गावानं पण माझ्यावर प्रेम केलेलं आहे. आता जसा आमदार केला तसा जिल्हा परिषदेचा सदस्य, पंचायत समितीचा सदस्य सुद्धा आमच्या कुरुलच्या या भागातल्या लोकांनी केला, तर विकासाची गंगा अधिक मोठ्या प्रमाणामध्ये आम्हाला ग्रामीण भागामध्ये राबवता येईल. म्हणून मी या कुरुल गावामध्ये डोर टू डोर प्रचार करतोय. अजून रात्री दहा वाजेपर्यंत मी दोन तास राहिलेली सगळी घरं करीन.
अ, सकाळीच भाजपच्या प्रचारार्थ गाव फेरी झाली. त्या सभेचं रूपांतर झाल्यानंतर त्या सभेत असं म्हटलं की आमदारांनी दीड वर्ष झाली किती निधी आणलाय, त्याबद्दल काय सांगा?
कोण म्हणलं कोण म्हणलं?
सुशील क्षीरसागर सुशील क्षीरसागर.
सुशील क्षीरसागर किंवा नागे त्या क्षीरसागर परिवाराला माझ्यावर आरोप करण्याचा कोणताही नैतिक अधिकार नाही आहे. कारण क्षीरसागर परिवार भाजपमध्ये काम करतात, भाजपला तिकीट नाही दिले की ते शिवसेनेत येतात, शिवसेनेत तिकीट नाही दिले की ते तुतारीकडे जातात, तुतारीने तिकीट नाही दिले की ते कुठल्याही पक्षात जातात. त्यामुळं ती त्यांना काय अशी माझ्यावर बोलण्याचा नैतिक अधिकार नाही. सुशील सागर क्षीरसागर ज्या माजी आमदारबरोबर फिरतायत त्या राजन पाटलानं तीस वर्षामध्ये इथं काय निधी आणला, काय दिवा लावला तो आम्हाला पहिल्यांदा सांगावा. तीस वर्षे तो आमदारकी तुमच्या घरात होती, तर तुम्ही तीस वर्षात काय विकास केला? मला आमदार होऊन तर आता एक वर्ष झालेलं आहे, त्यामुळे मला एक वर्षाचा हिसाब मागण्यापेक्षा तीस वर्षाचा हिसाब द्या.
अ, गाव
आज ग्रामीण भागामध्ये ज्यावेळेला मी फिरतोय कुरुल गटामध्ये, पत्रकार बंधूंना मी सांगतो की राजकारण राजकारणाच्या ठिकाणी ठेवा, परंतु ह्या पट्ट्यातली गावं बघितली, हा जो दक्षिण भाग बघितला, या दक्षिण भागामध्ये गेल्या पंचवीस तीस वर्षामध्ये साधं रस्त्याला डांबर सुद्धा लागलेला नाही. इतक्या भयानक पद्धतीचा अन्याय या दक्षिण भागावरती राजन पाटलांनी केला. तीस तीस वर्ष झालं, पंचवीस पंचवीस वर्ष झालं ग्रामीण भागामध्ये रस्त्याला मी फिरतोय ना, डांबरीकरण, डांबर लागलं ना, डांबर खडीकरण की दूर की बात है. कोणचा अधिकार आहे त्यांना आमच्यावर माझ्यावर आरोप करण्याचा? अरे तुम्ही तीस वर्षाचा हिसाब द्या, मग मी माझ्या एक वर्षाचा हिसाब तुम्हाला देतो.
ते तर म्हणतात की आम्ही तीन तीन हजार कोटींचा निधी आणलाय.
कोण?
यशवंत माने.
मी आमदार म्हणून चौदा महिने झाले, साडेतीन हजार कोटीचा म्हणतोय एकदा, तीन हजार कोटीचा म्हणतोय एकदा, अठ्ठावीसशे कोटीचा एकदा म्हणतोय, चार हजार कोटीचा एकदा म्हणतोय. मला तर असं वाटतं की रतन खतिरेलाही आकड्या कळत नाही एवढा त्या यशवंत मानेला आकडा कळत. हा आकड्याचा खेळ नुकता खेळतोय, कधी बावीसशे कोटी म्हणतोय. अरे ज्या अजितदादा पवार साहेबांनी तुम्हाला जो बी काही निधी दिला तो अजितदादाने तुम्हाला अर्थमंत्री म्हणून दिला. अजितदादाचं ध्येय एक अपघाती निधन झालेलं आहे आणि भयानक पद्धतीचा महाराष्ट्रावरती शोककुळा पसरलेली आहे. आणि कधी असो कोणाला मरण येऊ नये अशा पद्धतीचं मरण या राज्याचे उपमुख्यमंत्री, एक कणखर नेतृत्व अजितदादा पवार साहेबांचं झालं. मी तीन दिवस बारामतीमध्ये होतो. तीन दिवसानंतर ना ज्यावेळेला मी इथं काल आलो त्यावेळी मला धक्का बसला महाराष्ट्रात. त्या नरखेड भागामध्ये एक सभा झाली, त्या सभेमध्ये ढोली तशा वाजवताय, फटाक्याची आतिषबाजी करताय आणि पालकमंत्र्याला आणून काय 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 तुम्ही भाषण करताय? अरे लाज वाटायला पाहिजे तुम्हाला. ते बाजूला बसलेल्या राजन पाटलाला लाज वाटायला पाहिजे. अरे तुला अनगरला कारखाना जो दिला ना तो अजितदादा पवारांनी दिला. तुला जी नक्षत्राची दारूची फॅक्टरी दिली ना ती अजितदादा पवार यांनी दिली. अनगर ग्रामपंचायत होतं ती नगरपंचायत जी दिली ना, नगरपंचायत केली ना ती अजितदादा पवार साहेबांनी केली. तुला शाळा कॉलेज महाविद्यालय जे दिलं ना ते अजितदादा पवारांनी दिलं. तू ज्या शंभर कोटीच्या घरात त्या अनगरमध्ये राहतोयस, ह्या अनगरच्या ताई माझ्या बाजूला आहेत. हा, त्यांना माहित आहे पहिला जुना वाडा होता, आता शंभर कोटीचा बंगला बांधलाय. तो शंभर कोटीचा बंगला सुद्धा या अजितदादा पवारांच्या पुण्याईने तुझा. सोलापूरचं तुझं फाईव्ह स्टार हॉटेल अजितदादाच्या पुण्याईनं. आणि हजारो एकर मोहोळमध्ये जमिनी तू घेतल्या त्या अजितदादाच्या पुण्याईनं. आणि त्या अजितदादाचं घड्याळ संपवायसाठी तू निघालायस. कोणाची संघाची असंग पालकमंत्र्याला अजितदादा ज्या वेळेला त्यांचा देहांत झाला, त्यांचा ऍक्सिडेंट झाला, त्यावेळेला सहा बॉड्या होत्या. सहा बॉड्यामध्ये अजितदादांची बॉडी कशी ओळखायची असा प्रश्न ज्यावेळी निर्माण झाला त्यावेळी तिथलं पोलीस प्रशासन, त्या जिल्ह्याचा कलेक्टर, त्या जिल्ह्याचा एस पी हे सगळे त्या ठिकाणी होते. आणि मग सहा बॉड्यापैकी हातात घड्याळ असणारं अजितदादाचं बॉडी सापडली. त्यावेळेला तिथल्या एस पीनं दादाच्या पी एने, जे पी ए तिथं दादाची विमानाची वाट बघत थांबले होते, त्या पी एने ओळखलं, पवार परिवाराने ओळखले की ही दादांची बॉडी आहे. त्यांच्या हातामध्ये एक घड्याळ होतं आणि त्या घड्याळावरनं दादांची बॉडी पटली. आणि मग दादांच्या बॉडी पटल्यानंतर त्यांचं पोस्टमार्टम झालं आणि त्यांचा विधी झाला. मी स्वतः तिथं तीन दिवस होतो या तालुक्याचा आमदार म्हणून, आणि मी पवार परिवाराच्या घरातला सदस्य आहे, मी त्यांच्या पक्षाचा आमदार आहे. आणि म्हणून नैतिकता म्हणून उमेश दादाही तिथं होते, मी बी होतो. आणि तुम्ही अजितदादा ज्या वेळेला गेले त्यावेळेला सुद्धा त्यांच्या हातातल्या घड्याळावरनं दादांची बॉडी ओळखावी लागली. ते दादाचं घड्याळ पडू नये म्हणून आम्ही दादा दुःखातनं बाहेर पडल्यानंतर ना आम्ही ताबडतोब घड्याळाचा प्रचार चालू केला. आम्ही कुठं वाजत गाजत नाही, कुठं बघा तुम्ही हलगी नाही, कुठं फटाक्याची आतिषबाजी नाही. मी कुरुलमध्ये आज सकाळी अकरा वाजल्यापासून डोर टू डोर घर घर जाऊन मी लोकांना हात जोडतोय की अजितदादाचं घड्याळ जमिनीवरती पडू देऊ नका. आणि हे या नरखेडमध्ये सभा घेतात पालकमंत्री. आणि ज्या पवार परिवारानं, ज्या अजितदादानं, ज्या घड्याळानं तुमचा उद्धार केला, तुम्हाला तीनदा आमदारकी दिली, तुमच्या विचाराचा तीन वेळा आमदार केला, एवढी सगळी सत्ता दिली, ते मान्या काय म्हणतोय साडेतीन हजार कोटी. अरे तुला साडेतीन हजार कोटी ज्या दादाने दिलं त्या दादाचं घड्याळ संपवा म्हणून ही माने फिरतोय. आणि मला साधी पिठाची चक्की सुद्धा दादाने दिली नाही, त्या दादाचं माझ्या घड्याळ खाली पडू नये म्हणून मी दारोदार फिरतोय. लक्षात ठेवा, हा फरक आहे. ज्या ह्यांना भरभरून दिलं अजितदादानं, ते अजितदादाचं घड्याळ संपवत आहे. मला तर पिठाची चक्की बी दिली नाही, तरी बी मी अजितदादाचं घड्याळ पडू देत नाही, कारण ही विचाराची लढाई आहे. मी बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीतला कार्यकर्ता, लक्षात ठेवा. शाहू फुले आंबेडकरांचा विचार सांभाळणारा मी कार्यकर्ता आहे. आणि आम्ही, मी रमेश बारसकर आमचे या कुरुलचे आहेत, त्यांचे आईसाहेब ह्या कुरुलचे आहेत, त्यांचं लहानपण कुरुलमध्ये गेलं. मी रमेश बारसकरांना सकाळी अकरा वाजताच बोलवलं आणि दोघंही मी आम्ही या घरोघरी, मी आमदार म्हणून आणि ते या गावचे नातू म्हणून, त्यांचं आजोळ असल्यानं आम्ही या भागामध्ये प्रचार करतोय आणि प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये लोकांची सहानुभूती आहे, अजितदादांबद्दल सहानुभूती आहे. आणि निश्चितपणाने तुम्हाला सांगतो, आमचे दोन्हीचे दोन्ही उमेदवार, तिन्हीचे तिन्ही उमेदवार, घोडेश्वर गणामधून आमचे केशव पाटील, आमचे इकडं माळी आणि उमेशदादा पाटील हे प्रचंड मताधिक्याने उद्याच्या सात तारखेला मतदान होईल आणि नऊ तारखेला निवडून येतील.